बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं. ही बातमी बीडमधून आहे. बीडमध्ये OBC महाएल्गार सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेला OBC नेते आणि मंत्री Chhagan Bhujbal तर उपस्थित राहणारच आहेत, शिवाय ओबीसीतून मराठा आरक्षण देऊ देणार नाही अशी त्यांनी भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केलेली आहे. OBC नेत्यांनीच ही भूमिका घेतली आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यभरात OBC महाएल्गार सभेचं आयोजन करण्यात आलंय. dhananjay munde आणि pankaja munde यांना या सभेचं निमंत्रण देण्यात आलंय. मुंडे बहीण भाऊ या सभेला येतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांच्याशी अधिक बोलूया. सुरेश, ही महाएल्गार सभा होतीये, बीडमध्ये होतीये, त्यामुळे pankaja munde, dhananjay munde या दोघांनाही बोलावलं गेलंय, सगळ्या OBC नेत्यांना बोलावलं गेलेलं आहे. काय अधिक माहिती?
बीडमध्ये जी OBC mahaelgar sabha होत आहे या सभेच्या पार्श्वभूमीवरती आज Chhagan Bhujbal यांची प्रमुख उपस्थिती आहे. या अगोदर देखील महाराष्ट्रभर सभा झालेल्या आहेत. मात्र बीडमध्ये मधल्या सभेला विशेष महत्त्व आहे का तर यामध्ये भाजप नेत्या pankaja munde त्याचबरोबर कृषी मंत्री dhananjay munde यांना देखील निमंत्रण दिलं गेलेलं आहे. त्यांना देखील संयोजकांचं म्हणणं आहे की आम्ही त्यांना देखील बोलवलेलं आहे. मात्र यामध्ये pankaja munde, dhananjay munde येतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे manoj jarange patil हे बीड जिल्ह्यातील आहेत आणि manoj jarange patil यांच्या होम टाऊन मध्ये ही सभा होते. या अगोदरची इशारा सभा देखील बीडमध्ये झाली होती. जाळपोळीच्या घटना देखील बीडमध्ये घडल्या होत्या आणि त्या पार्श्वभूमीवर आता Chhagan Bhujbal साहेब नेमकं या माध्यमातून काय बोलणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे यामध्ये भाजप नेत्या pankaja munde यांना जालना येथील सभेला देखील निमंत्रण देण्यात आलं होतं. त्यांचे पोस्टर देखील लावले गेले होते. मात्र त्या ठिकाणी त्यांची गैरहजेरी पाहायला मिळाली होती. आज देखील बीडमध्ये जे मोठमोठे फ्लेक्स पोस्टर लावण्यात आलेले आहेत त्यावरती देखील pankaja munde, dhananjay munde यांचा देखील फोटो टाकण्यात आलेला आहे आणि संयोजकांनी विशेष त्यांना घरी जाऊन निमंत्रण दिलं गेलेलं आहे. त्यामुळे नेमकं ते या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार का या अनुषंगाने आता चर्चा केली जाते. त्यामुळे सभेला अवघे काही तास उरलेले आहेत. या सभेच्या माध्यमातून मराठा समाजाला OBC मधून आरक्षण नको ही भूमिका तर स्पष्टपणे भुजबळांनी मांडलेली आहे. त्याचबरोबर ओबीसीचं सर्वेक्षण केलं जावं ही भूमिका देखील यामधून मांडली जाणार आहे असं संयोजकाचं म्हणणं आहे.
नक्की, धन्यवाद ही माहिती दिलीत सुरेश त्याबद्दल.